ते बघा त्यांना दाखवलंय ना, तसं दाखव.
मस्त आहे ना हा सेट, डिझाईन पण बघा किती छान आहे.
हो.
हा बघा, हा कासाचा डिनर सेट आहे, किती सुंदर वाटते बघा. वाव, काय भारी आहे बघा, लुक बघा आता किती भारी वाटते ना. सेम अशी सानू आणि स्नेहासाठी आणि ही माझ्यासाठी.
हो.
किती सुंदर आहेत भांडी. हा माझा स्वप्न होता का जेव्हा पण आपल्या घरामध्ये उपवास असेल ना तेव्हा या भांडीमध्ये आपण जेवायचे.
<laughs>
आता कसं आपण व्हेज नॉनव्हेज बनवतो, तर आता आम्ही कसं ठरवलेलं आहे का जी काही भांडी आहेत ना नॉनव्हेजची ती फक्त नॉनव्हेजमध्येच यूज करायचं आणि व्हेजची भांडी फक्त व्हेजमध्येच यूज करायची.
हो, व्हेजसाठी यूज करायचं. आपण नेहमी प्लास्टिकचे डबे यूज करतो ना, तर मी विचार केला बस फेकायचं आपण आणि हेच यूज करायचे.
आता ते प्लास्टिकचे डबे आहेत ना फेकून द्यायचे आहेत. हा बघा किती सुंदर आणि एअर टाईट कंटेनर ना.
बघ सुंदर वाटतं. हा, बिलकुल हवा वगैरे जाणार नाही.
हे बघा. नमस्कार सर्वांना. तर जसं आम्ही मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आम्ही सांगितलं होतं भांडी विकता वेळे आम्हाला आपल्या नवीन घरासाठी नवीन भांडी घ्यायची आहेत, तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा आम्ही नवीन भांडी नवीन घरासाठी कुठून कुठल्या मार्केटमधनं घेऊ.
हो हो. तर खूप सारे आपल्या यूट्यूब फॅमिलीनी सजेस्ट केलेला की तुम्ही भुलेश्वर मार्केटला जावा, तांबा काटा म्हणून असं काहीतरी सजेस्ट केलेलं आहे.
हा हा,
तर आज आम्ही म्हणजे टाइम काढलाय तिथे जाण्यासाठी.
तर तुम्ही सर्वांनी एवढे आम्हाला कमेंट केल्यात तर आम्हाला वाटतोय का आपल्याला भुलेश्वर मार्केटमध्ये जाऊन हा
हो, एकदा व्हिजिट करायला पाहिजे आणि बघायला पाहिजे की आपली यूट्यूब फॅमिली बोलते तर तसं आहे का नाही, कारण खूप कमेंट्स आम्हाला बघायला मिळालेले. तर आम्ही पण विचार केला की बघा आपल्याला किती चांगली गोष्ट आहे ना, आपण आपल्याला काही आपल्याला वाटते की आपल्याला काहीतरी शेअर करायचं आहे.
हा हा बरोबर.
तुम्ही सगळेही एकसारखे कमेंट केले तर आमचा विश्वास पटला की बरोबर आहे, भुलेश्वर मार्केटमध्ये तांबा काटा म्हणून एक जागा आहे, तिथे चांगले भांडी मिळतात, तर जाऊन बघूया आपण.
हा, तर आज आपण जाणार आहोत भुलेश्वर मार्केटला आणि आपल्या नवीन घरासाठी आपण नवीन भांडी घेणार आहोत. पण त्याच अगोदर आता बघा मध्ये आपण ना AC सर्व्हिसिंगवाला आला होता, तेव्हा आम्ही तिथे छोट्याशा पार्टमध्ये म्हणालो होतो का 7 ते 8 वर्ष झाली आम्ही याच AC वाल्याकडनं सर्व्हिसिंग करून घेतो, जे काही इन्स्टॉल वगैरे रूम चेंज झाल्यावरती तरी पण याच्याजवळच करून घेतो आणि खूप स्वस्तामध्ये आम्हाला करून देतो असं आम्ही सांगितलं होता.
हो बरोबर
पण तिथं काय झालं माहिती आहे का, आम्ही ना कॉन्टॅक्ट नंबर नव्हता शेअर केला, तर खूप साऱ्या कमेंट्स आपल्याला बघायला भेटल्या का प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे AC सर्व्हिसिंगवाल्याचा. बघा कसं आहे माहिती आहे का, खूप साऱ्या कमेंट आले होत्या आणि ते कसं आहे आता आपल्या व्हिडिओजवरती चांगले तुम्ही सपोर्ट करताय, चांगले व्ह्यूज येतात आणि भरपूर सारे कमेंट्स येतात, तर सर्वांना कमेंटचा रिप्लाय देणं आणि कॉन्टॅक्ट नंबर शेअर करणं एकदम पॉसिबल नव्हतं होत. तर आम्ही काय विचार केला, त्याच दिवशी त्याने काय केलेलं, AC वाल्याने ना बिल बुक विसरला होता आणि त्याने काय सांगितलं की सेठ मी 4 ते 5 दिवसामध्ये याच बिल्डिंगमध्ये दुसऱ्याची AC servicing करायला येणार आहे, तेव्हा मी तुम्हाला बिल देतो.
बरोबर, हो
तर आम्ही पण विचार केला की तेव्हाच येणार आहे तेव्हाच आपण कॉन्टॅक्ट नंबर शेअर करूया.
बरोबर.
तर आत्ता तो जवळजवळ अर्धे ते 1 तासामध्ये येणार आहे बोललाय बिल्डिंगमध्ये.
तर बिल त्याला देऊया आपण आणि त्याची काय जी डिटेल्स असेल ना तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार. पण एवढी स्वस्तामध्ये ना तुम्हाला नवी मुंबईमध्ये, पूर्ण नवी मुंबईमध्ये कोणच स्वस्तामध्ये एवढी AC servicing करून देणार नाही.
आणि एकदम प्रोफेशनल काम आहे त्यांचं, असं काही नाही की इथे कचरा करतील तिथे हे करतील, एकदम परफेक्ट करून जातात.
हा
आणि तुम्हाला एकदम म्हणजे क्विक असं म्हणजे जाणवेल की किती छान हे करून दिलं, एकदम कूलिंग वगैरे एकदम फास्ट होते.
हा
बघा आपण आता चेंज केलं किती कूलिंग व्हायला लागली आहे.
हा
तर एकदम छान करतात.
एकदम भारी कूलिंग होते.
असं नाही आहे की आता तुम्हाला वाटलं आता इतके कमेंट्स होते म्हणून आम्ही इथे थोडासा शेअर करतो त्यांच्याबद्दल.
तर ते आल्यावरती ना बिल द्यायला आपल्याला का त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी शेअर करेन, तर तुम्ही डायरेक्टली त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
हमारे इधर एसी सर्विस का ऑफर चल रहा है अभी 349 रुपये में jet jacket service water wash.
हाँ हाँ हाँ
आपको पूरा एसी में जैकेट लगा के फुल जेट पंप से वाटर वॉश होएगा।
हाँ ओके.
और अगर आप पैकेज लेना चाहते हैं जिसमें आपको 1200 रुपीज़ में 4 टाइम जेट वॉश मिलेगा,
4 वेळेला सर्व्हिसिंग करून भेटेल बघा.
4 बार आपको वाटर सर्विस मिलेगा और पैकेज में आपको 1 time foam spray service free है।
हां ओके,
और जैसा नॉर्मल जैसा नॉइज़ प्रॉब्लम है या वाटर लीकेज हो रहा है, आपका विथआउट पार्ट जो भी कंप्लेंट होता है आपको फ्री ऑफ कॉस्ट में जितनी बार होएगा उतनी बार हम लोग विजिट करेंगे विदाउट कॉस्ट, Without cost.
बरोबर. अच्छा, without cost. Okay. आणि जर कोणाला म्हणजे असं म्हणजे एकदाच फक्त सर्व्हिसिंग करून घ्यायची असेल तर काय चार्जेस असणार?
349 रुपीज़।
349. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना लास्टवाले ब्लॉगमध्ये, खूप स्वस्तमध्ये ह्या रेटमध्ये ना तुम्हाला कुठेच सर्व्हिसिंग करून भेटणार नाही. एकदम प्रॉपर साफसफाईचं पण एकदम ध्यान ठेवतात ते. म्हणजे तुम्हाला ना एकदा तुमच्या घरी आले ना का तुमचं जे काही काम असेल ना ते एकाच सर्व्हिसिंगमध्ये करून देईल. बाकी गॅस लिकेज वगैरे असेल त्याचा चार्जेस वेगळा असणार, पण बाकी तुम्हाला प्रॉपर सर्व करून देणार. तर हा आपला बिल आहे. हे बघा.
हमारा कॉन्ट्रैक्ट फॉर्म है ये, आपको कोई भी अगर हम आपसे 1 रुपये भी चार्जेस करते हैं आपको रिसीट फॉर्म, आप रिसीट आपको मिलता है।
हां हां. आणि बघा मी इथे पण ठेवलेलं आहे एक, मला आता गेले किती 2023 31/8/2023चा पण मला इथे त्यांचा कॉन्ट्रॅक्ट भेटलेला आहे.
और यहाँ
आपण जवळजवळ किती वर्षापासून करते, 7-8 वर्ष झाली ना वोल्टासची AC होती तेव्हापासून.
हाँ 7।
ओके, तर बघा मी दादांचे दोन्ही पण कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिले, तुम्ही बिंदास बोला बेझिझक कॉल करा आणि मस्तपैकी स्वस्त पैशामध्ये सर्व्हिसिंग करून टाका. हां बोला ना.
और हमारे यहाँ पे ना आपको हर प्रकार की सर्विस मिलेगा, चाहे पंप डाउन हो, चाहे जैकेट सर्विस हो, चाहे आपको नॉर्मल सर्विस चाहिए तो वो भी मिलेगा आपको।
हां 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 ओके.
प्लस आपको वॉशिंग मशीन, फ्रिज, माइक्रोवन और इंस्टॉलेशन, डिसमेंटल, और आप नया घर में ऐसा आप कंसील्ड पाइपिंग करा रहे हैं वो भी सब हम लोग हमारे यहाँ पे हर चीज़ का आपको सुविधा उपलब्ध है।
हां ओके ओके. बघा. हां हां हां
और अगर आप बल्क में जैसा आपका कोई कंपनी है, अगर आप मुझसे AMC contract करते हैं 1 ईयर के लिए तो आपको डिस्काउंट से डिस्काउंट प्राइस मिलेगा, आपको और अच्छा डिस्काउंट मिलेगा।
हां हां ओके ओके. चालेल. तर सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिले आणि स्क्रीनवरती पण शो होते, तर नक्की दादाशी कॉन्टॅक्ट करा. तर आता जस्ट AC वाला गेलेला आहे, म्हणजे त्याचं जे काही बिल होता ते सर्व क्लिअर केलं आणि गेला. हे बघा, स्नेहाने नाश्ता दिलाय जायच्या अगोदर. नाश्त्यामध्ये काय आहे? फ्रूट्स.
पपया. या सर्वांनी पपया खायला. काय आलं तुला? खूप गोड आहे स्नेहा, तू पण घे. तर आता आपण एक काम करूया, आपण डायरेक्टली ना आता भुलेश्वर मार्केटला गेलो ना का बोलूया. तर चला कंटिन्यू करा. तर आता ना आम्ही मुंबईमध्ये पोहोचलो, मस्जिद बंदर ना?
मस्जिदच बंदर आहे हो.
हा, तर इथनं आपल्याला 5 मिनिटं चालत जायला लागेल. आम्ही डायरेक्ट ओला केली होती.
काय प्रॉफिट मार्केट आहे सगळं सगळं इकडेच येते असं फिरून फिरून.
नाही नाही, मस्जिद सगळे एकच जवळजवळ. तर भरपूर आजकाल शनिवार आहे तर भरपूर ट्रॅफिक आहे, म्हणून त्याने अर्ध्या याच्यामध्येच आम्हाला उतरवला, कारण लोकेशनवरती जायला जवळजवळ 1 तास दाखवत होता 5 मिनिटाच्या अंतरावरती.
हो, 10 मिनिटाचा 5 मिनिटाचं अंतर आहे बस. तर आता काय करूया?
हा, तर आम्ही विचार केला का उतरूया ना आपल्या लोकेशनवरती जाऊया.
हो हो,
चला आता जाऊया, जिथे भांडी आपल्याला भेटतील ना तिथे जाऊया.
बघा पडाल.
नीट हा, पुढून राईट आहे.
पुढे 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 पुढे. अरे कसं आणि एकदम गरम, असं गरमी स्टार्ट झाली आहे ना, किती गरमी लागते बापरे.
भरपूर गर्दी आहे आज ना. हा मग आणि खूप टाइम नंतर आता मुंबईमध्ये आलोत ना आपण.
भरपूर. आम्ही तर येतच नाहीये, वर्षानंतर आला असेल एक आपण ना, वर्ष झाले असणार आपण.
हा बरोबर. मला तर वाटतं आपण 2 वर्ष अगोदर अगरबत्तीची व्हिडिओ बनवलेली या साईडला येऊन, तेव्हा आलो होतो.
बरोबर, हो हो हो,
त्याच्यानंतर आज इथे आलो होतो आम्ही.
आज आलो.
तर फायनली आता आपण लोकेशनवरती आलो. हे बघा, या साईडून डायरेक्ट अशी भांडीतली दुकानं राहतात सर्व.
लाईन आहेत, त्याच्यात गाड्या चाललेत ना, हात गाडीवाले चाललेत,
हा, लांबूनच बघून असं वाटतंय भारी भारी भांडी ना.
गर्दी आहे खूप.
चला जाऊन बघूया आता आपल्या नवीन घरासाठी नवीन भांडी घेऊया.
बर्तन ही चाहिए घर के लिए.
हा,
काय तांबा पाहिजे काय कसं पित्तळ
आम्हाला ना म्हणजे एक असं म्हणजे आपलं डिश आणि डिनर, हा
डिनर सेट टाईप पाहिजे. तांबा पित्तळ ना, पित्तळचा असं आहे का?
पित्तलचा
ओके,
त्याच्यासाठी स्पूनसाठी आहे ना.
स्पूनसाठीच आहेत ना ते स्टँड.
हा छान आहे, मस्त आहे.
हे बघ, ऑइल डिस्पेन्सर वगैरे मिळेल आपल्याला यांच्याकडे.
डिश आणलंय असं.
सानू इकडे बस बाबू, इकडे बस, आपण बघू.
तानू अशी कशी बसली?
अशी बस ये. ते बघा त्यांना दाखवलं आहे ना, तसं दाखव ना.
ती पूजेच आहे. हा मग काय
पूजेच आहे ते दोन्ही, काही पण यूज करू शकतो.
मस्त आहे ना हा सेट.
हो,
डिझाईन पण बघा किती छान आहे,
ग्लास बघा.
छान आहे, पूर्ण पित्तलचं आहे ना.
हो
तर आता इथे आम्ही जरा भांडी बघतोय आणि गरम किती करायला लागलंय ना.
हो, असं वाटतं की मार्च एप्रिलचा सीझन चालू आहे बघा ना, खूप गरम होतोय.
हा, तर आता आम्ही पटापट भांडी घेतो, कारण त्याच्यामध्ये कसा आवाज पण नीट येत नाही.
हो
पूर्ण सेट बीट करतोय आणि मग नंतर घरी गेल्यावरती आम्ही कोणती भांडी घेतली ना ती तुम्हाला दाखवतो.
हो, बोलू तुम्हाला दाखवणार. हो,
चला आता पटापट भांडी घेऊया जी जी आपल्याला पाहिजे. काय काय पाहिजे? हा तुझ्यासाठी पण घेणार.
ते सर्विंग आहे ना,
हा बघ किती सुंदर आहे, छान.
हॅमरचं आहे ना सर्व.
हा कितीला आहे दादा? हा वाला लाल वाला 8,500. 8,500चा. हा बघा, हा 8,500 रुपये. पेट्रोल ब्रँडचा आहे. अच्छा, पेट्रो.
याच्यामध्ये बिर्याणीचे आहेत ना, डेगी बोलतात ते आहेत का हे?
सगळे बिर्याणी पॉट आहेत.
कितीपासून स्टार्ट आहे?
अलग अलग आहे, 4000, 5000, 7000.
ही कितीला आहे?
1100
1100 रुपयापासून.
अलग आहे, 1500, 1100.
अच्छा, ही वाली पण छान वाटते. ही वाली कितीला आहे?
हे 3000 आहे, 4500.
3000, 3.5. याच्यात स्टीलच्या पण भेटतील ना? जसं पाहिजे तसे भेटेल.
ती 50 रुपीज कमी करतात, 100 रुपीज बोलतो तरी बोलतात जास्त आहे, म्हणून मला आवडली आणि हेवी आहे बघा ना, चांगला वाटतं, क्वालिटी चांगली आहे.
अरे पण स्टाईल मस्त आहे याच्यावरती, डिझाईन किती सुंदर आहे ना. हा, हे बी पण.
मी 100 रुपीज मध्येच घेणार बघा आता. तर बघा ना किती छान छान सर्विंग बाउल आहे ना, सर्व साईज एकदम छोटी. मी यांना बोलले हे मला आवडलंय बघा, तर बोलते क्यूटचा काय करायचं तुला, किती क्यूट आहे बघा. याच्यात लोणचा आपण ठेवू शकतो, लोणचा, आणि मग सर्विंग करायचं असा.
अरे पण तो छोटू घेऊन काय ना. अच्छा,
किती क्यूट आहे ना धनू. <laughs>
घ्यायचं का मग? घ्यायचंय तुला
घेऊ, मस्त दिसते ना बघा.
लोणचा? मग लोणच्याची बरणी काय फेकायची का?
राहू द्या, घे नाही घेत. आणि हे बघा,
दादा, हे कितीला आहे हे वाले? हे ओनर आहेत हा या दुकानाचे. 325. याची काय प्राइस आहे दादा? किती? 450 रुपये. छान आहे, मस्त फिनिशिंग एक नंबर आहे. फायनली थोडीशी भांडी इथनं घेतलीत, बाकीचे आपण दुसरे इथं बघूया.
बघूया दुसरे
हा, तर आता आम्ही इथनं ना सेट घेतलेले आहेत, ते तुम्हाला ना घरी गेल्यावरती आम्ही दाखवू. तरी पण आणखी थोडी भांडी घ्यायची आहेत, ती पण आपण भांडी घेऊया.
काय काय घेतलंय ते. हो तर चला आता जाऊया लाईनशी पुढे पुढे,
हा
जिथे गर्दी नसेल ना तिथेच चला आता.
हा, तेच करूया. इथं गर्दी नाही वाटत, बघायचं का इथं?
बघा ना,
वा, ही बघा डेक बघा किती भारी आहे ना, एक नंबर. वा, हे बघ किती भारी आहे इथं. ये बघ, हे वाले
वाव, ये बघ, ये
वरून बघ असे ओपन आहेत ना.
हा
दादा, याची काय प्राइस आहे? 450 रुपये.
स्टेनलेस स्टील आहे का काय आहे?
स्टेनलेस स्टील आहे. हे बघा,
नाही नाही, वाटत नाही स्टेनलेस स्टील.
नाही, ॲक्रेलिक काहीतरी आहे ना.
हे वाले नाही, हॅम्बर
अक्रेलिक हे असतं ना.
अच्छा ग्लास, ओके.
हात आट नाही. बघा हे कसे मारलेले आहेत हॅम्बर, तसे
हा, ते असते त्या
हॅमर हॅमर
पाहिजे. हा, सर्व पूर्ण टोटल
साईडला तेच येणार आहे.
साईडला पूर्ण मध्ये पण येते.
पाहिजे.
पूर्णवाला पाहिजे, पूर्णवाला नाही आहे.
हा नाही, हा बघा, हा कासाचा डिनर सेट आहे, किती सुंदर वाटते बघा.
नाही आहे.
दादा, काय प्राइस आहे याची?
या इकडे या.
हे आपल्याला असा 6000, 6500, 7000ला विकतोय.
7-6,500 ला 3000 3500 रुपयापर्यंत भेटणार.
3000, 3500 रुपयाला. स्टीलची नाही, बिर्याणीसाठी पाहिजे स्टीलचे.
हा
हा,
ए अनिल, ओ हांडी निकाल, बिर्याणी का हांडी निकालो.
आणि एक तांब्याची पण असते, ती पण दाखव.
हांडी निकाल बड़ा वाला.
ही बघा आली बाबा बाई, एवढी मोठी.
बापरे, <laughs> ये तो 10 लोगों के लिए है.
हम दो दो जन खाने वाले.
थोडा मोठा
बापरे,
किती मोठी आहे ही.
मला असं वाटतंय थोडा मोठा ठेवा.
छोटा साईज दाखवा, मीडियम.
छोटा छोटा साईज बघा किती भारी आहे.
यामधलं पण साईज आहे.
ऐसा ऐसा दोन्ही
ओके.
कलई केलेली असेल ना ती?
या तांब्याचे बिर्याणी पॉट, याचे
हा,
आणि काय तो जाडवाला.
किमती रिटेलला तुम्ही जाणार तर 15,000 16,000 रुपये.
15-16 हजार. ओके, वाव, काय भारी आहे बघा. लुक बघा आता किती भारी वाटते ना.
हाँ, ये सफेद हो सफेद हो
काय याची प्राइस आहे?
हे साईज जो खप
याच्यामध्ये अजून मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण आहे.
अजून मोठी साईज सुद्धा येईल. ओके
मोठी आहे, छोटी आहे, 4 साईज आहे.
ओके.
हे बघा
आणि बघा ही छोटी साईज आहे याची स्टील मध्ये.
साईज एवढंच पाहिजे ना तुम्हाला?
याची काय प्राइस आहे दादा?
हे आपल्याला पडेल 8,500.
11.5 सफेद
असं तुम्ही रिटेलला गेला तर
8,500 रुपये.
11.5 नको उंदोई वी 22 नको उंदोई
13,000, 12,000, 13,000ला भेटणार तुम्हाला. प्युअर तांबा आहे.
ओके. कलाई केलेली आहे का?
मेरी करना तू.
हो, कलई केलेली आहे आणि कलई पण आहे 7 मायक्रॉनची कलई केलेली आहे.
7 मायक्रोनची.
हा, जे रेस्टॉरंटवाले वापरतात सगळे ती वस्तू कलई आहे.
ओके. ही किती वर्ष टिकेल कलाई?
एक कलई तुम्ही प्रत्येक दिवस यूज केला तरी 1-1.5 वर्ष चालणार.
माझ्याकडे आहे जेवढं
ओके
बाकी तुम्ही महिना दिवस 2 महिन्याला एकदा वापरला तर हे 3, 4, 5 वर्ष चालणार कलई.
ओके. आणि याची काय प्राइस आहे? हे पण बिर्याणी बनवण्यासाठीच आहे.
हो, पण बिर्याणीसाठी आहे. हे 3 प्लाय स्टेनलेस स्टील आहे.
बिर्याणी हांडी.
ओके.
हा, 3 लेअरचे स्टील आहे. याच्यामध्ये पण साईज आहे, छोटे मोठे खूप साईज आहे.
जशी साईज पाहिजे तशी भेटेल.
8 7 8 साईज आहे, 9 साईज आहे याच्यात.
12 का और एक
हे स्टार्टिंग प्राइस 2000 रुपये आहे,
स्टार्टिंग प्राइस काय याची?
अल्फा का इधर रहेगा 12 का और एक
नंतर 2000, 2500, 3000, 3500, 4000, 5000 असा.
ओके. टोटल ऑल तुम्हाला भांडे भेटतील इथे. हा
आणि प्रत्येकाला जसं तुम्हाला साईज अवेलेबल म्हणजे पाहिजे तसं अवेलेबल पण आहे त्यांच्याकडे, जसं
1050
हा.
साईज वाईज. जर तुम्ही खूप मोठी फॅमिली, तुम्ही मोठी भांडी पण घेऊ शकता.
भाव वाढले आता.
हो हो.
प्रत्येकासाठी भारी भांडी आहेत.
याच्याबद्दल सांग ना जरा, हे काय आहे?
हे हॉटपॉट आहे, प्रदीप कंपनीचा हॉटपॉट आहे हा.
काढून दे. कुठल्या कंपनीचा आहे?
प्रदीप कंपनीचे आहे.
प्रदीप कंपनीचा.
हे याचा 4 पीसचा सेट आहे आणि याच्यामध्ये पण खूप डिझाईन आहे.
ओके. हा हा.
आणि हा एक क्रिस्टल डिझाईन आहे. या डिझाईनचं नाव आहे क्रिस्टल.
क्रिस्टल.
का हे नवीन मॉडेल आला आहे आता.
ओके.
हे पूर्ण सेटची व्हॅल्यू आहे 16,900 रुपये, पण
लहान पाहिजे.
16,900 पूर्ण सेट.
आपल्याला डिस्काउंट करून 11,000ला लेट पडतो ह्या 4 पीसचा सेट.
यूज कशासाठी करू शकते हा?
यूज आपल्याला चपाती आहे, राईस आहे, दाल आहे, बिर्याणी आहे, म्हणजे मल्टीपर्पज.
अच्छा, म्हणजे गरम राहते का?
हो, याच्यात 8 ते 10 तास कंटिन्यू गरम राहतो. एकदा ठेवला तर 10 तास गरम.
अच्छा, म्हणजे एकदा ठेवल्यावरती 8 ते 10 तास गरमच राहणार.
हो हो हो, 10 तास 12 तास गरम राहणार.
अरे वा, भारी.
थंड ठेवला तर थंड राहणार आहे.
जसं पाण्याची बॉटलमध्ये आपण पाणी ते असते गरम, तसंच याच्यामध्ये पण तसंच राहणार.
हो हो हो, पाणी तसा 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 तसा.
अरे वा, छान आहे, मस्त आहे मग.
हे खाली गॅसवर ठेवायचे नाही आहे, नुसतं सर्विंगची आहे, गॅसवर ठेवायचे नाही आहे.
हा हा.
हे व्हॅक्यूम पोर्ट आहे नुसतं हो
गॅसवरती ठेवायचं फक्त. हा सर्व. ओके ओके ओके. छान आहे बघा, एकदम भारी आहे. 8 ते 10 तास गरम राहणार. थंड ठेवला तर थंड राहणार.
हो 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 हो.
भांडी बघा कशी प्रॉपर बबल रॅपनी हे करून देतात, स्क्रॅच नको भरायला म्हणून. तर आता आपण भांडी घेतलेली आहेत. आता घरी गेल्यावरती तुम्हाला सर्व दाखवतो आम्ही भांडी कोणकोणती घेतलीत ना स्नेहा.
हो, 2 तास लागले आम्हाला सर्व घ्यायला.
हो. तर आता मी घरी आहोत. बापरे, आज असला दमलो ना बाप.
एवढे पाय दुखतायत ना, कारण आपल्या सवय नाहीये एवढे चालायची.
हा. आणि आपण मार्केटमध्ये किती चालतो, जेव्हा आपण मार्केटमध्ये असतो तेव्हा आपल्याला काहीच समजत नाही. जेव्हा आपण घरी येतो ना तेव्हा समजतो आपले पाय किती दुखतात.
खूप खूप दमलोय आम्ही. विचार केला पहिले भांडी दाखवतो, फ्रेश होतो.
हा.
तुम्ही तर आंघोळ करणार, मी फ्रेश होणार आहे. बघा खूप सारे भांडी आणले चांगले चांगले आपण.
एक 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 दाखवतो तुम्हाला.
हो,
काढ एक.
दे, मी एक एक देते तुला, नाही तर तू आस्ते आस्ते एकदम काढशील. हे घे.
हो बरोबर, सगळं मी किती
पॅकिंग बघा कशी करून दिली ताई.
त्यांनी सांगितलं स्क्रॅचेस वगैरे लागतील म्हणून पुन्हा मी तुम्हाला बबल रॅप लावून देते.
हा हो.
तर हे स्टीलचे जे आपले टोप आहेत ते आणले आहेत आपण ना, दूध वगैरे गरम करायला.
हा,
माझ्याकडचं खराब झालेला.
दूध वगैरे गरम करायला लागतो ना, तर त्याच्यासाठी हा बघा
आणि हा पण एक आपण घेतलाय.
कसा आहे, कमेंट करून नक्की सांगा. छोटूच आहे हा एक आहे बघा, दूध गरम करण्यासाठी.
किती हेवी आहे बघा दूधसाठी.
आणि याच्यामध्ये काही ना काही फ्रीजमध्ये ठेवते आणि झाकण पण त्याच्यावरती त्यांनी दिले.
हो, झाकण पण दिलंय. एकदम हेवी आहे हा, खूप छान.
हा, क्वालिटी एक नंबर आहे हा, बेस्ट आहे. आणि आता तुम्हाला भांडी दाखवण्याच्या अगोदरच आम्ही तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद बोलतो, कारण तुम्ही आम्हाला सजेस्ट केलंय म्हणून आम्ही तिथे गेलो Bhuleshwar market ला.
बरोबर. हो.
कारण इतर आता किती वर्ष झाले आपण ना FMC आपला जो आहे ना स्टील मार्केट तिथनं घ्यायचो, नाहीतर पनवेलमधनं आपल्याला महाग मिळायची भांडी, पण एकदम क्वालिटी थर्ड क्लास असायची.
स्टील मार्केट पनवेलमध्ये.
जे आहे ते रिअलिटी सांगायला काय नाही, बरोबर ना?
हा. हो.
आपण पैसे भरतो, आपण घेऊन येतो, जे आहे ते सांगितलं.
पण मध्ये आपण घेतलेले स्टीलचे चांगले होते पण महाग होते बघा.
महाग आणि महाग पण भरपूर मिळतात.
पण जे आपण घेतलेले पितळेचे ते खराब निघालेले.
हा, खराब निघाले.
पित्तलचे भांडी सगळे खराब निघालेले, म्हणून आपण जर परत तिथेच गेलो असतो जर चांगले असते तर.
हा, पण तुम्ही आम्हाला सजेशन केलं, आम्ही तिथे गेलो, आम्हाला बेस्ट क्वालिटीची भांडी भेटली आणि ते पण मस्तपैकी रिझनेबल प्राइस मध्ये.
म्हणून आम्ही विचार केला. हो. हो.
तर बघा.
आणि छान ते लोक असं बोलायला वगैरे पण चांगले, रिस्पेक्ट करतात कस्टमरची.
हा, बरोबर. तर हे दोन भांडी तुम्हाला दाखवली, आता आणखीन तुम्हाला दाखवतो. आता स्नेहा कशी भाकरी बनवते पुन्हा.
इकडे बाबू, इकडे लाग लाग.
ही तर मस्त हा, पण जबरदस्त आहे कंपनी.
हा.
हे जे भेटलेत ना पॅन, जबरदस्त भेटलेत.
आणि कोंबवाला फिटिंग करून नाही दिला वाटते ताई.
हा, ते आपण नंतर याच्याने हे करतो, विसरलं असतील ते घाई घाईमध्ये.
आपण करू. किती लोक गर्दी ना बाबू, थांब.
हा, गर्दी किती असते मार्केटमध्ये, एवढी एवढी गर्दी का चालायला जागा नसते तिथं.
हिला द्या बबल रॅप पाहिजे ना, देते. हिला हिला बबल रॅप द्या.
हे घे,
एक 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 फोड, तिला फोडायला पाहिजे बघा.
सर्वात पहिले काय दाखवते, हा वाला पॅन.
हा बघा, हा पॅन बघा किती छान आहे.
हे बघा, जवळून दाखवते. हा बघा, त्याच्या आतमधली डिझाईन बघा.
ट्रेंडिंग वाला पॅन आहे ते.
हा, एकदम मजबूत आहे.
ऑनलाईन मध्ये पण तुम्हाला मिळेल. आणि हा तर बघा ना, याच्यावरती भाकरी, डोसा, चपाती मी सगळं बनवू शकते.
भाकरीसाठी चपाती, डोसा सर्व काही बनवू शकतो याच्यावरती.
पण बघा काय हेवी आहे, पायावरती पडलं तर पण माझं नेल निघेल बाहेर.
हा,
बघा किती मस्त आहे, लुक वाईज बघा मस्त आहे एकदम.
बरोबर. हा, तर ह्या ट्रिपलायच आहे ना, हे बघा.
ट्रिपलायचं आहे हे सर्व. हा
मस्त. हे दोन घेतले.
बस.
आणखीन याच्यामध्ये काय आहे बघ.
हा, हे स्टोरेज वाले जो डब्बे असतात आपले, बघा किती सुंदर वाले भेटले. हे बघा, पुन्हा सेट घेतलाय मी यांचा, मला खूप आवडलं.
हा, आणखीन याच्यामध्ये आहेत डबे. हा,
बघा ना, झाकण किती छान वाटतात, मस्त वाटतात एकदम.
हे बघ, पूर्णच दाखव.
सेट आहे सहाचा.
हा, सहाचा.
सहाचा पूर्ण सेट घेतलेला आहे. तर कसं आपल्याला स्नेहा
आपण नेहमी प्लास्टिकचे डबे यूज करतो ना, तर मी विचार केला बस फेकायचं आपण आणि हेच यूज करायचे.
आता ते प्लास्टिकचे डबे आहेत ना, फेकून द्यायचे. हा हा बघा किती सुंदर आणि एअर टाईट कंटेनर ना.
बघ सुंदर वाटत. हा बिलकुल हवा वगैरे जाणार नाहीये.
हे बघा, बघितलं तुम्ही, मी ओपन केलं त्याच्यावरनच समजलं असेल.
आणि बघ काय क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
हे बघा क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. असं पॅक केल्यावरती बरोबर आपल्या याच्यातली भाजी बिजी सर्व काय, म्हणजे आपले जे काय कडधान्य ठेवणार ते बरोबर दिसणार ना.
बघा हो दिसतील बरोबर. हो छोटे पण आहेत, म्हणजे साईज 6 आहेत ना, 6 का 7 आहेत.
छान मस्त. आपण किती टोटल 6 घेतलेत ना? हे बघा.
लिचूला तर चाललंय की काय आणलंय, हे टी पॅन आणलाय ना, म्हणजे चहासाठी मी घेतला, मला आवडला, खूप सुंदर लुक आहे, तर विचार केला घेऊया एक, एवढं सगळं घेतोय तर.
हा हा
बघा ना किती सुंदर आहे, मला खूप आवडतात हा असे, हे जे हॅमरवाला डिझाईन बोलतो ना, खूप मस्त वाटतात बघायला, दिसायला पण सुंदर दिसते ना.
हे बघा तर हा एक चहाचा घेतला.
हो
अजून तुम्हाला दाखवतो, एक कढाई घेतली आपण. आता कसं आपण व्हेज नॉनव्हेज बनवतो, तर आता आम्ही कसं ठरवलेलं आहे का जी काही भांडी आहेत ना नॉनव्हेजची ती फक्त नॉनव्हेजमध्येच यूज करायचं आणि व्हेजची भांडी फक्त व्हेजमध्येच यूज करायची.
हो व्हेजसाठी यूज करायचं, बरोबर.
आम्ही हे तुम्हाला किती वेळा सांगत आलो का जेव्हा आम्ही काय असं करणार, जेव्हा नवीन भांडी घेणार तेव्हा आम्ही असं करणार आहोत म्हणून व्हेजसाठी वेगळी.
घेणार आहोत व्हेजसाठी वेगळी आणि नॉनव्हेजसाठी वेगळी.
तरी बघा ही व्हेजसाठी आम्ही कढाई घेतली, बघा किती भारी आहे.
बघा ट्रिपलायची हनीकोंबवाली कढाई घेतली, किती सुंदर आहे ना बघा.
हा आतमधली जी डिझाईन बघा इथे दिसते की नाही, कारण कॅमेरा आमच्यापासून लांब आहे ना.
नाही दिसत असेल,
हे बघा आतमधली डिझाईन बघा आणि हिची क्वालिटी म्हणजे हातामध्ये घेतल्यावरतीच समजते काय बाप क्वालिटी आहे.
क्वालिटी आहे. हो
एक नंबर मस्त. स्नेहापेक्षा मी खुश झालो कढाई बघून.
बघा असा असला पाहिजे संसारात की नवरा खुश झाला पाहिजे भांडी घेताना, टेन्शनच नाही माहिती ना, बायका टेन्शन घेतात ते पाहिजे ते पाहिजे, पण माझ्यापेक्षा तुम्हाला चिंता.
<laughs> हा हा आणि कधी कधी माहिती का आपल्याला बिर्याणी बनवायची असते, व्हेज पुलाव बनवायचा असते, म्हणून आम्ही ना हे बघा हे घेतले, याच्यामध्ये बिर्याणी बनवू शकतो आपण.
वाव बघा हांडी किती सुंदर आहे बघा.
बघ किती सुंदर आहे.
सगळं आम्ही मल्टी म्हणजे काय बोलतात आपण, भरपूर काही ना काही यूज करू शकतो आपण याला.
हा हे बघा याच्यामध्ये आपली फिश करी बनवू शकतो, बिर्याणी बनवू शकतो, भरपूर काही आपल्या जे जेवढे पण आहेत ना आपण रेसिपी ते आपण याच्यामध्ये ट्राय करू शकतो.
सुंदर आहे एकदम बघा हांडी. हो बरोबर.
बघा किती सुंदर आहे.
अजून काय आणलं आपण? अजून आहेत, अजून खूप आहे.
अजून आणले दाखवते, अजून भरपूर आहे.
बरोबर भांडीनी भरणार आहे सोफा. इचू बेबी घे,
नवीन भांडी आहेत सगळी चमकतानाच.
किती भारी वाटते ना. <laughs>
अजून याच्यामध्ये हे चम्मच आहे,
दाखवा. हा हे पण घेतले आपण, तुम्हाला पाहिजे ना राऊंडवाला डिझाईन,
हे चम्मचवरची डिझाईन. हा राऊंडवाला मला चम्मच पाहिजे होता,
पण तुम्ही बघत होते तसं नाहीये, पण आहे चांगलेच क्वालिटी बघा, क्वालिटी बघा,
पण हे पण चांगले आहे, चांगली क्वालिटी आहे. हे बघा
इथे डिझाईन आहे वेगळं काहीतरी, ते आपण मार्केट विर्केट मधून आधी घेतलेलं माहिती आहे ना.
छान आहे एकदम. हा आणि बघा ऑइलसाठी आम्ही हा एक आणलेले डिस्पेन्सर, छान आहे मस्त आहे.
डिस्पेन्सर चांगला आहे हो.
हा ऑइलसाठी आहे. आत्ता येतात ती खरी उपवासाची जेवायची भांडी.
खाली ठेवू हे?
नाही राहते ना,
राहू दे ना, हेवी आहेत ना.
हेवी आहे. पित्तल ना. स्नेहाने बघा हे पण घेतलेलं.
हा मग मी हे पण घेतला बघा, किती सुंदर डिझाईनचं आहे.
हे एक आहे, 3.
3 घेतले, जे नेहमी प्रत्येक होम मेकरचे किचनमध्ये तुम्हाला बघायला मिळणार. म्हणजे गृहिणीकडे बोलतात ना, गृहिणीच बोलतात ना, होम मेकर म्हणजे बघा हाऊस वाईफकडे किती सुंदर दिसतात बघा.
हा छान आहेत, मस्त आहेत. हा आता अरे पडलं.
<laughs>
आता तुम्हाला आम्ही दाखवतो पित्तलची भांडी, जे माझ्यासाठी, सानूसाठी आणि स्नेहासाठी, आम्ही तिघांसाठी आणले. म्हणजे जेव्हा पण आमचा उपवास असेल, जसं आता उद्या महाशिवरात्री आहे, तर पूर्ण व्हेजची भांडी यूज केली जाणार आणि आमचा जेव्हा उपवास असेल ना तेव्हा आम्ही या भांडीमध्ये जेवणार.
हो बरोबर.
हा माझं स्वप्न होता का अशी भांडी असावी म्हणून.
वा हो, आणि बघा स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
तुम्हाला आता एकदा दाखवतोच आहे.
कधी बोललेले तुम्ही?
मग तेच ना, 7-8 महिने झाले बोलून.
7-8 महिनेच झाले बोलून. तुम्ही सारखे बोलत स्नेहा पितलेची भांडीमध्ये जेवायचं आहे.
हा एक सेट करून तुम्हाला दाखवतो.
वाव बघा किती सुंदर.
हे बघा किती सुंदर आहेत बघा.
लिजू सगळं बघते, लिजूला सगळं दाखवा.
हा एक एक सेट कर एक. पण तुम्हाला मी एक सांगतो, आम्ही फर्स्ट टाइम असं म्हणजे ऍक्च्युली मार्केटमध्ये खूप वेळा गेलो भुलेश्वर, पण भांडी घेण्यासाठी आम्ही फर्स्ट टाइम त्या साईडला गेलो.
आणि मला वाटते लग्नानंतर आता 12 वर्ष होतील मार्चमध्ये, आम्ही पहिल्यांदा एवढी भांडीची शॉपिंग केली. केली का नाही?
हा बरोबर.
म्हणजे एवढे सर्व एकत्र.
हो
तर हे सानू आणि माझं ताट असणार आहे असा.
हा
आता यांचं ताट बघा तुम्ही, मोठावाला. लिचू बघ किती सुंदर आहे लिचू. तू काय खाणार आहे याच्यात?
हे बघा, हा सानूची पण मी डिश लावत नाही, पण तुम्हाला असं दाखवतो सेम अशी सानू आणि स्नेहासाठी आणि ही माझ्यासाठी.
सेम आहे. हो अजून एक इथे बाऊल येणार मोठी मोठी वाली.
अरे अजून हा बरोबर, मोठी वाली आहे का? म्हणजे एक याच्यात 4 आहेत का? 3.
तीन तीन आहेत ना.
अच्छा हा बघा किती सुंदर आहेत भांडी. हा माझा स्वप्न होता का जेव्हा पण आपल्या घरामध्ये उपवास असेल ना तेव्हा या भांडीमध्ये आपण जेवायची.
<laughs> हो <laughs>
स्पेशली उपवासासाठी आम्ही एकदम अलग म्हणजे नॉनव्हेजसाठी अलग आणि व्हेजसाठी अलग असणार. आता हा आमचा प्रॉपर कायमचा राहणार, लाईफ टाईम.
बरोबर. आता हे कायमचं झाला, लाईफ टाईम. बघा मस्त, जेव्हा यूज करायचं तेव्हा काढायचा आणि पॅक करून ठेवायचा. मस्त.
आणि याला पितांबरीनी साफ करायचं म्हणून सांगितलं, लिंबूचा साल त्यांनी सुद्धा साफ करू शकते.
हो पितांबरी लिंबूचं जे साल असतोय हा ते करेल एकदम चमकवणार बघा.
तर फायनली तुम्हाला आम्ही Bhuleshwar market ना, भुलेश्वर मार्केटमधनं, हा तांबा काटा मार्केटमधनं आम्ही नवीन घरासाठी नवीन भांडी आणली, ती ही तुम्हाला फायनली दाखवलेली आहेत.
हो तांबा काटामधून आणलेले आहे.
तर सर्व तुम्ही भांडी आता बघितलेली आहेत, तर ही सर्व भांडी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हो
आमची शॉपिंग, नवीन घरामधली नवीन भांड्यांची शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
बघ लिजू बोलते मला पण दाखव, तू सगळं चेक कर काय आणलंय.
हा आणि जर तुम्हालाही जायचं असेल, आता कसं आहे, आता तुम्ही आम्हाला कमेंट भरपूर सारे केलेत म्हणून आम्ही गेलो, नाहीतर आम्ही वाशी नाहीतर पनवेलमध्येच गेलो असतो.
बरोबर.
पण मुंबईमध्ये जाऊन आमचा फायदा झाला, आम्हाला एक चांगली भांडी भेटली, चांगले प्रॉडक्ट भेटले आणि रिझनेबल प्राइसमध्ये भेटले.
फायदा झाला. आणि आपल्याला रिझनेबल प्राइस मध्ये मिळाले. बरोबर.
जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार आणि तुम्ही सुद्धा Bhuleshwar market बघितलं नसणार तर सर्व माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिले आणि आम्ही सांगितलंय सुद्धा कुठे मार्केट मुंबईमध्ये, तुम्ही जाऊ शकताय आणि तुमच्यासाठीच मस्तपैकी शॉपिंग करू शकताय.
शॉपिंग आहे. बरोबर, हो.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसं वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. स्पेशली भांडी कशी वाटली आम्ही जी शॉपिंग केली हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो.
तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.